रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पालीतील शुद्ध पाणी योजना व बायपासचा प्रलंबित प्रश्न लवकरच सोडवणार, खासदार सुनिल तटकरे यांची ग्वाही. पालीत करुणा ललित ठोंबरे यांच्या ARC studio व रिद्धी कन्स्ट्रक्शनचे खासदार सुनिल तटकरे यांच्या हस्ते शानदार उदघाटन. खासदार धैर्यशील पाटील, सुप्रसिद्ध अभिनेत्री तेजस्विनी पंडित यांची विशेष उपस्थिती. पाली सारख्या ग्रामीण भागातील युवा उद्योजक गरुड भरारी घेतात याचा सार्थ अभिमान - सुनिल तटकरे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पालीत युवा उद्योजक करुणा ठोंबरे व ललित ठोंबरे यांनी नव्या व्यवसायात पदार्पण करून अत्यंत सुसज्ज व सर्वांग सुंदर अशा ARC studio व रिद्धी कन्स्ट्रक्शनचे कार्यालय निर्माण केले. या कार्यालयाचे उदघाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनिल तटकरे यांनी केले. पाली सारख्या ग्रामीण भागातील युवा उद्योजक गरुड भरारी घेतात याचा सार्थ अभिमान वाटत असल्याचे तटकरे म्हणाले. या उदघाटन सोहळ्यास खासदार धैर्यशील पाटील, सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री तेजस्विनी पंडित, प्रकाशभाऊ देसाई यांनी उपस्थित राहून ठोंबरे दाम्पत्यास व्यावसायिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी खासदार सुनिल तटकरे यांनी युवा उद्योजक करुणा ठोंबरे, ललित ठोंबरे तसेच संदेश शेवाळे यांना शुभेच्छा दिल्या. तर अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पाली शहराचा सर्वांगीण व शाश्वत विकास होण्याच्या दृष्टीने आवश्यक तो निधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याची ग्वाही दिली. मागील अनेक वर्षापासून पाली शहराची शुद्ध पाणी फिल्टर योजना व पाली बलाप बायपास प्रश्न मार्गी लावण्यासाठी सरकार स्तरावर आवश्यक ते प्रयत्न करून हा प्रश्न लवकरच निकाली काढू असा शब्द यावेळी खासदार तटकरे यांनी दिला. पालीतील अंतर्गत रस्ते सुधारण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. यावेळी स्वर्गीय वसंतराव ओसवाल यांच्या विकास कार्याला तटकरे यांनी उजाळा दिला. अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पाली इथं शुद्ध पाणी व बायपास तसेच इतर पायाभूत नागरी सुविधा निर्माण करून देऊ. यावेळी भाविक, पर्यटक व पालीकर जनतेला त्याचा अधिकाधिक लाभ होईल. जीवन सुखकर होईल, असे खासदार तटकरे म्हणाले. सुधागडचा ऐतिहासिक किल्ला व किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेले पाली हे टुमदार गाव आणि या गावातील तरुण उद्योग व्यवसायात गरुड झेप घेतायत याचा सार्थ अभिमान असल्याचे खासदार तटकरे यावेळी कौतुकाने म्हणाले. व्यवसाय उभारत असताना दूरदृष्टी, संयम व इच्छाशक्ती असणे गरजेचे आहे. सचोटी व ध्येयनिष्ठा ठेवून यशस्वी व्हा. सुधागड तालुका रिसॉर्टचा निसर्गरम्य तालुका म्हणून ओळखला जातो. येथे व्यवसायातून प्रगती साधणे शक्य असल्याचे तटकरे म्हणाले. धम्मशील सावंत, news bureau, Raigad.
सर, काय सांगाल, दसऱ्याच्या मुहूर्तावर आज पालीमध्ये दोन तरुणांनी उभारलेल्या उद्योगाचं आपण लोकार्पण केलंय, कार्यालयाचे उदघाटन केलंय, कशा शुभेच्छा द्याल?
ललित ठोंबरे आणि त्यांच्या पत्नी, संदेश आणि त्यांच्या पत्नी या दोन कुटुंबियांनी अतिशय उत्तम पद्धतीने सुधागडसारख्या शहरात, पालीसारख्या शहरामध्ये चांगले व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेत. आज ग्राहकांना ज्या गोष्टीची आवश्यकता आहे आणि विशेष करून ग्राहकांना आवश्यकता लागताना त्यांना गुणवत्ता असलेली, ब्रँडेड असलेली उत्पादनं लागत असतात, ती त्यानिमित्ताने देण्याचा प्रयत्न निश्चितच अभिमान वाटतो आहे. आणि ही दोन तरुण उद्योजक, मराठी उद्योजक उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावरती झेप घेतील. ग्राहकांची विश्वासार्हता आणि स्वतःचं असलेलं नियमितपणा, कष्ट घेण्याची उमेद याची सांगड घालत गरुड झेपातल्या त्यांच्या पंखातलं बळ, आमच्या सर्वांच्या शुभेच्छा, एवढंच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो.
सर, काय सांगाल, पालीमध्ये भाजपचे नगराध्यक्ष तर राष्ट्रवादीचे त्या ठिकाणी उपनगराध्यक्ष देखील आहेत, राज्यामध्ये मंत्री म्हणून आदितीताई आहेत आणि आपण केंद्रात आहात. राज्य आणि केंद्राच्या निधीचा वापर कशा पद्धतीनं पाली अष्टविनायक तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी होईल?
अष्टविनायकाची जी 8 स्थानकं आहेत त्याचा संयुक्त त्याच्यातला एक सेंट्रल आर्किओलॉजिकलच्या ताब्यात असल्यामुळे या सातही अष्टविनायकाच्या स्थानाचा एक उत्तम आराखडा राज्य सरकारने तयार केला आहे. त्याच्यासाठीच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली एक बैठक एक महिन्यापूर्वी त्या ठिकाणी झाली. आराखड्याला त्यांनी मान्यता दिली. प्राचीन पुरातन ही जी काय मंदिरांची गुणवैशिष्ट्य आपल्या देशभरामध्ये आहेत, दक्षिणेकडे आहेत, आपल्या राज्यामध्ये सुद्धा आहेत, त्याच धर्तीवरती बल्लाळेश्वरचं स्थानक महत्त्व असेल.
वर जरा.
आपल्या जिल्ह्यामध्ये 2 अष्टविनायक आहेत, त्या ठिकाणी निश्चितपणानं केली जातील. त्याचाही पाठपुरावा आम्ही सगळेजण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि मग शहरातली पाण्याची योजना असेल, शहरातला बायपास असेल, हेही प्रस्ताव आज राज्य सरकारकडे आहेत, त्यालासुद्धा चालना देण्याचं काम विजयादशमीच्या मुहूर्तावरती मी पुन्हा एकदा पालिकरांना आश्वासित करतो. याला राज्य आणि केंद्र सरकारकडनं लागणारा निधी खासदार या नात्याने मिळवण्यासाठी माझ्याकडनं पूर्णपणाचे प्रयत्न होते.
रायगडच्या जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये काय भूमिका सध्या असेल सर?
आता बघूया, आज ह्यांना शुभेच्छा देऊ, मग बघू राजकारण.
कुठे बघायचं का कुठला हा कॅमेरा मेन?
ताई, काय सांगाल, आज आपण या ठिकाणी ललितदादांच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला आलात, आपल्या वेळातील अमूल्य वेळ घेऊन आपण आलात, काय शुभेच्छा द्याल?
आज विजयादशमीच्या निमित्ताने आज ललित यांनी आर्क स्टुडिओ आणि रिद्धी कन्स्ट्रक्शन शी संदर्भात, म्हणजे ARCस्टुडिओ बेसिकली रिद्धी कन्स्ट्रक्शन तर आधीपासूनच आहे, पण एक नव्याने सुरुवात केलेली आहे. आपण सगळेच दसऱ्याच्या दिवशी काही शुभ कार्यांना सुरुवात करतो आणि ते माझे खूप जुने स्नेही आहेत ते आणि त्यांचे मिसेस दोघी, तर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी आलेली आहे इथे. बाकी कुठलाही अजेंडा नाही, काही नाही.
त्यांचं तोंड गोड करण्यासाठी आणि आज दसऱ्याच्या निमित्ताने त्यांनी इतका छान घाट घातलेला आहे त्याबद्दल मनपूर्वक शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहे. इथे मेनली कन्स्ट्रक्शन, डिझायनिंग, वास्तू, क्रिस्टल हिलिंग्स आणि काय काय गोष्टी आहेत, तर मला ते खूप इंटरेस्टिंग वाटते कारण मी स्वतः या गोष्टींमध्ये खूप बिलीव्ह करते. तर दोघांनाही मनपूर्वक शुभेच्छा आहेत आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसुद्धा अनेक अनेक आभाळभर शुभेच्छा.
ताई, काय सांगाल, आता नव्याने आपला चित्रपट प्रेक्षक रसिकांना, आपल्या चाहत्यांना कोणता नवीन चित्रपट आपल्याला देणार आहात?
पुढच्या वर्षी आता चित्रपट येईल, यावर्षी शूटिंग होईल आणि पुढच्या वर्षी म्हणजे दोन नवीन वर्षात आपण असं म्हणूयात पहिल्या क्वार्टरमध्ये आमचा नवीन सिनेमा येईल. तर त्याच्या बाबतीत आत्ता कुठली माहिती देऊन उपयोगाचं नाही, it's too early.
या ठिकाणी आपल्याला बसण्यासाठी खुर्चीमध्ये आग्रह केला, मात्र आपण म्हणालात की खुर्चीवरून वाद होतो. कसं बघता म्हणजे आत्ताच्या या राजकारणाकडं?
<laughs>
आणि
नाही, ज्याची त्याची खुर्ची, ज्याचा त्याचा सन्मान राखला पाहिजे. ही खुर्ची ललित यांची आहे, त्यामुळे त्या खुर्चीवरती मी बसू इच्छित नाही आणि माझी जागा क्लेम करू इच्छित नाही. तर म्हणून मी म्हटलं आल्या आल्या की खुर्चीवरनं खूप भांडणं होतात, तर त्यामुळे नकोच, मी आपली उभ्यानीच बरी आहे इथे. <laughs>
मैम, क्या कहेंगे जिस प्रकार आपने आज अष्टविनायक तीर्थ क्षेत्र पाली में यहाँ पर एक इनॉग्रेशन था ललित ठोंबरे के कार्यालय का, आपने विजिट दिया, किस प्रकार की शुभकामना देंगे? आज दसरा भी है.
मी माझ्या मराठीत शुभेच्छा दिलेल्या आहेत, ज्यांना कळत नाही त्यांनी ट्रान्सलेट करून घ्यावं. धन्यवाद. <laughs>
पालीमध्ये अप्रतिम अशा ARC स्टुडिओचं उद्घाटन या ठिकाणी झालंय. तटकरे साहेब असतील किंवा आपण असेल, या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहात. काय सांगाल, कशा पद्धतीच्या शुभेच्छा आज दसऱ्याच्या निमित्तानं त्यांना द्याल?
पालीमध्ये ARC स्टुडिओचं उद्घाटन आज या ठिकाणी होत आहे. सौभाग्यवती करुणा ठोंबरे आणि श्री ललित ठोंबरे यांच्या मालकीच्या या स्टुडिओमध्ये आपण सर्व मंडळी जमलेलो आहोत. उद्घाटन विधिवत झालेलं आहे, दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर झालेलं आहे आणि निश्चितपणानं त्या दोन्ही मंडळींना शुभेच्छा द्यायला हव्यात किंवा पालीमध्ये पालीसारख्या ठिकाणी अत्यंत अद्ययावत अशा पद्धतीचं हे कार्यालय की ज्या कार्यालयामधून पालीकरांच्या आणि या जिल्ह्यातल्या, कदाचित जिल्ह्याच्या बाहेरच्या सुद्धा अनेक वास्तू चांगल्या पद्धतीनं बांधल्या जातील. त्या वास्तूमध्ये सौख्य नांदेल, सुख नांदेल, लक्ष्मी नांदेल, ऐश्वर्य नांदेल, अशा पद्धतीच्या वास्तू या ठिकाणी बांधल्या जातील आणि तो बांधला जाण्याचा जो रचनात्मक पाया आहे तो या ऑफिसमध्ये या ठिकाणी तयार केला जाईल. मी निश्चितपणानं या उभयतांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि भावी काळासाठी, भावी आयुष्यासाठी आणि या स्टुडिओच्या कामासाठी त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो.